तासगाव नगरपालिकेच्या निवडणुकीतील नगराध्यक्ष पदासह सर्व जागा शिवसेना ठाकरे गट लढवणार असल्याचे जिल्हा प्रमुख शंभूराज काटकर यांनी सांगितले. यावेळी प्रमोद सावंत, सचिन चव्हाण, राहुल माने, काशीनाथ भोसले, अश्विनीताई मोकळे यासह शिवसेना ठाकरे गटाचे असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते. महावीर कुत्ते, महाराष्ट्र न्यूज, तासगाव प्रतिनिधी.
हां, बोला.
तासगाव नगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये शिवसेना हा पक्ष, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे चिन्ह मशाल घेऊन आम्ही लोकांच्या समोर येतोय. येत्या काही दिवसामध्ये अर्ज भरायची मुदत संपते. आमचे ऑनलाईनच्या माध्यमातून अर्ज भरण्याची प्रक्रिया चालू आहे. प्रत्येक प्रभागामध्ये आम्ही आरक्षण वाईज उमेदवार शोधतोय. काही ठिकाणचे उमेदवार आम्हाला मिळालेले आहेत, काही ठिकाणचे मिळालेले नाहीत. मात्र अन्य पक्ष आणि इतर संघटनांच्या माध्यमातूनही आमची काही लोकांच्या बरोबरची चर्चा चालू आहे. महाविकास आघाडी म्हणून ही निवडणूक लढवायची आहे का, तर हे जिल्हा पातळीवरचं, राज्य पातळीवरचं धोरण आहे. त्या धोरणानुसार आमची चर्चा किंवा बातचीत जिल्हा पातळीपर्यंत झालेली आहे. मात्र नगरपालिका लेवलच्या जे नेतृत्व करणारे लोक आहेत त्यांच्याशी आमची कुठलीही चर्चा झाली नाही किंवा त्यांनी कुणीही आमच्याशी संपर्क साधलेला नाही. त्यांच्या नेत्यांनी जर त्यांना सांगितलं असेल आणि ते संपर्क साधत नसतील तर तो त्यांना विचारण्याचा प्रश्न आहे. मात्र ही निवडणूक आम्ही ताकदीने शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे मशाल या चिन्हावर लढणार आहोत आणि इतरही पक्षातले लोक आमच्या संपर्कात आहेत. येत्या 2 ते 3 दिवसात आपणा सर्वांच्या समोर शिवसेना उमेदवारांची यादी, शिवसेनेकडून इच्छुक असणाऱ्यांच्या यादी म्हणण्यापेक्षा शिवसेनेच्या भरलेल्या उमेदवारांचीच यादी आम्ही मीडियाच्या समोर आणतोय आणि जनतेच्या समोर त्यांचे सेवक सामान्य कुटुंबातील साध्या सोप्या चौकात त्यांना उपलब्ध होतील अशा पद्धतीचे उमेदवार आम्ही या लोकांच्यासाठी सेवेसाठी या तासगावच्या नगरपालिका निवडणुकीत उतरवत आहोत.
एक मिनिट. हां.
नगराध्यक्ष पदासह 12 प्रभागामध्ये उमेदवार देण्याचा आमचा मानस आहे आणि आम्ही त्या पद्धतीची वाटचाल करून आम्ही हे सगळे उमेदवार देण्याच्या तयारीत आहोत.